आपल्या चॅनलला जोडल्या गेलेल्या सर्व दर्शकांचे मी ॲस्ट्रोपंडित श्रीपाद नाईक मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण कर्क राशीचे फेब्रुवारी 2026चे राशी भविष्य बघणार आहोत. तत्पूर्वी आपण आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब अवश्य करा आणि बेल आयकॉन जरूर दाबा आणि तुम्हाला कसे वाटताय व्हिडिओज कमेंट अवश्य करा. तर सुरुवातीला आपण ग्रहांचं राशी परिवर्तन समजून घेऊया. 4 फेब्रुवारीला बुधदेवांचं राशी परिवर्तन कुंभ राशीत आपल्या अष्टम स्थानात होत आहे. 6 फेब्रुवारीला शुक्र ग्रहाचं राशी परिवर्तन सुद्धा कुंभ राशीत आपल्या अष्टम स्थानात होईल. 13 आणि 23 फेब्रुवारीला सूर्य आणि मंगळाचं सुद्धा राशी परिवर्तन आपल्या अष्टम स्थानामध्ये होत आहे. त्याच्यामुळे कर्क राशीच्या जातकांसाठी विशेषतः बोलायचं झाल्यास पहिला पंधरवाडा जो आहे, फेब्रुवारी महिन्याचा पहिला पंधरवाडा हा कर्क राशीसाठी विशेष लाभदायक ठरेल असं म्हणायला हरकत नाही. पण दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये खास करून 13 फेब्रुवारीपासून 28 फेब्रुवारीपर्यंत कर्क राशीच्या जातकांनी आपल्या तब्येतीची विशेष काळजी घेण्याचा सल्ला त्यांना देण्यात येतोय. सर्वात आधी आपण आरोग्यावरच येऊया. आरोग्याच्या दृष्टीने कर्क राशीच्या जातकांसाठी विचार केला असता मंगळदेव आता आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे आणि 23 फेब्रुवारीला राशी परिवर्तन करून आपल्या अष्टम स्थानात येतील. त्यामुळे खास करून 23 फेब्रुवारी ते 28 फेब्रुवारी हा जो महिन्याचा शेवटचा आठवडा आहे तो आपल्याला तब्येतीच्या बाबतीत विशेष काळजी कर्क राशीच्या जातकांनी घ्यायची आहे. पोटाचे विकार, आम्लपित्त, आपल्याला अतिशय थकवा येणं अशा पद्धतीचे आरोग्य रिलेटेड प्रॉब्लेम्स आपल्याला महिन्याच्या शेवटी पाहायला मिळू शकतात. त्याच्यामुळे पुरेशी झोप घेण्याचा सल्ला कर्क राशीच्या जातकांना देण्यात येतोय. पाणी भरपूर प्यायचं आहे, भरपूर अमाऊंटमध्ये पाणी पित राहायचं आहे डेली, तेच आपल्यासाठी विशेष लाभदायक ठरेल. आणि मानसिक शांततेसाठी आपल्याला मेडिटेशन करणं या महिन्यामध्ये गरजेचं आहे, कारण कुठेतरी मानसिक थकवा आपल्याला या महिन्यामध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे त्याची विशेष काळजी महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर आर्थिक स्थितीचा विचार केला गेला असता धनाचे स्वामी आपले सूर्यदेव आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे 13 फेब्रुवारीपर्यंत आर्थिक स्थिती आपली अत्यंत मजबूत असेल. एखादी आपली उधार आपण कोणाला दिली असेल तर ती उधारी आपल्याला 13 फेब्रुवारीपर्यंत परत मिळेल जर आपण त्या दृष्टीने प्रयत्न केले तर. खर्च आणि उत्पन्न यामध्ये आपल्याला कुठेतरी समतोल साधावा लागणार आहे. मात्र 13 फेब्रुवारीच्या नंतर घर, वाहन आणि कुटुंबासाठी आपला काही खर्च या महिन्यामध्ये संभवतो, पण त्याच्यामध्ये आपल्याला खर्च आणि उत्पन्न यांच्यामध्ये समतोल साधायचा आहे. जास्त खर्च या महिन्यामध्ये करायचा नाही आहे, बचत करण्यावरती आपल्याला भर द्यायचा आहे. आणि या महिन्यामध्ये शेअर मार्केटसाठी आपण काही गुंतवणूक करणार असाल तर महिन्याचा पहिला पंधरवाडा कर्क राशीसाठी विशेष लाभदायक असेल. त्याच्यामुळे शेअर मार्केटसाठी अतिशय उत्तम काळ आहे. या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात कर्क राशीने केलेली आर्थिक गुंतवणूक ही लाँग टर्मसाठी विशेष फायदेशीर तुमच्यासाठी ठरणार आहे. त्यानंतर या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचं कर्ज आपल्याला घ्यायचं नाही आहे आणि कर्ज कोणाला द्यायचं पण नाही आहे. या गोष्टी आपल्याला कर्क राशीला या महिन्यामध्ये पाळायच्या आहे, नाहीतर मानसिक तुमची अशांतता तुम्ही स्वतःच वाढवून घ्याल. त्यानंतर पराक्रम आणि परिश्रमाच्या दृष्टीने विचार केला असता बुधदेव आपल्या सप्तम स्थानावरती आहे आणि बुधदेव राशी परिवर्तन करून अष्टम स्थानावरती येतील. त्याच्यामुळे 4 फेब्रुवारीच्या नंतर पराक्रम आणि परिश्रम करताना कुठेतरी आपल्याला आळशीपणा जाणवेल, पण आपल्याला आळस झटकून या महिन्यामध्ये काम करायचं आहे. पण तब्येतीवर सुद्धा विशेष फोकस करूनच काम करायचं आहे. शक्य होईल तितकंच काम आपल्याला करायचं आहे. जास्त काम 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 एक काम असं या महिन्यामध्ये आपल्याला करायचं नाही आहे. त्याच्याकडे विशेष लक्ष कर्क राशीने या महिन्यामध्ये द्यायचं आहे. त्यानंतर चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाचे स्वामी शुक्रदेव आपल्या सप्तम स्थानावरती विराजमान आहे आणि राशी परिवर्तन करून 6 फेब्रुवारीला अष्टम स्थानावरती जातील. त्यानंतर शुक्रग्रह राहू देवांसोबत जात आहे आणि मंगळाचं राशी परिवर्तन पण 23 फेब्रुवारीला राहू देवांसोबत होत आहे. त्याच्यामुळे अंगारक दोष बनतोय. त्याच्यामुळे वास्तू, वाहन आणि जमिनीसाठी विचार करत असाल तर महिन्याचा पहिला आठवडा आपल्यासाठी विशेष लाभदायक आहे. त्यानंतर वास्तू, वाहन याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची केलेली गुंतवणूक कर्क राशीसाठी कुठेतरी आपल्याला फसू शकताय आपण. त्याच्यामुळे या महिन्यामध्ये विशेष लक्ष द्यायचं आहे. फसवेगिरीपासून सावध राहण्याचा सल्ला आपल्याला देण्यात येतोय. त्यामुळे विशेष एखादं काम करायचं असेल तर पहिला आठवडा कर्क राशीसाठी विशेष लाभदायक असेल. त्यानंतर आपल्या विद्यार्थ्यांच्या हिशोबाने विचार केला असता कर्क राशीच्या विद्यार्थ्यांसाठी अतिशय उत्तम असा काळ फेब्रुवारीचा हा महिना म्हणता येईल, कारण मंगळदेव उच्चीच्या अवस्थेमध्ये मकर राशीमध्ये आपल्या सप्तम स्थानामध्ये विराजमान आहे. त्यामुळे या महिन्यामध्ये कॉन्सन्ट्रेशन आपलं एकदम हाय लेवलला असणार आहे. या महिन्यामध्ये कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी प्रिपेअर करणाऱ्या जातकांसाठी विशेष फायदे या महिन्यामध्ये मिळतील. जर आपली एखादी परीक्षा असेल तर क्रॅक होण्याची संभावना बनलेली आहे. अतिशय चांगल्या मार्काने कोणत्याही प्रकारच्या परीक्षा आपण पास होऊ शकता. त्याच्यामुळे आपल्या स्टडीकडे विशेष लक्ष कर्क राशीच्या जातकांनी फेब्रुवारी 2026मध्ये देण्याचा सल्ला त्यांना देण्यात येतो आहे. विशेषतः 22 फेब्रुवारीपर्यंत भरपूर आपल्याला अभ्यास करायचा आहे, त्याचा आपल्याला दीर्घकाळ असा फायदा होणार आहे. त्यानंतर षष्ठ स्थान, षष्ठ स्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या द्वादश स्थानामध्ये विपरीत राजयोगामध्ये विराजमान आहे. त्याच्यामुळे आपल्याला कुठेतरी या महिन्यामध्ये नवीन जॉबच्या अपॉर्च्युनिटीज येतील, पण आपल्याला विशेष विचार करून आपला जॉब चेंज करायचा की नाही याचा विचार जे ऑलरेडी जॉब करताय त्यांनी करायचा आहे, कारण कुठेतरी फसवेगिरीचे योगसुद्धा या महिन्यामध्ये बनताय. त्यामुळे त्याची विशेष काळजी आपल्याला या महिन्यात घ्यायची आहे. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या जातकांसाठी नोकरीसाठी विशेष ऑफर या महिन्यात येतील, त्यांनी त्या ऑफर स्वीकारायच्या आहेत.
त्यानंतर आपल्या करिअरच्या हिशोबाने आपण विचार केला असता मंगळदेवांची स्थिती विशेष महत्त्वपूर्ण ठरते. 22 फेब्रुवारीपर्यंत मंगळदेव उच्चीच्या अवस्थेमध्ये आणि सूर्यासोबत 13 फेब्रुवारीपर्यंत आहे. त्याच्यामुळे नोकरीत आपल्याला जबाबदाऱ्या वाढू शकतात, नवीन नवीन जबाबदाऱ्या आपल्याला येतील, वरिष्ठांचा उत्तम पाठिंबा मिळेल, पण या महिन्यामध्ये मेहनत आपल्याला जास्त घ्यावी लागेल. आणि नोकरी बदलाचा जर आपण विचार करत असाल तर थोडा संयम आपल्याला ठेवायचा आहे. या महिन्यामध्ये विशेष असा अनुकूल काळ त्यासाठी नाही. आणि व्यावसायिक वर्गासाठी, व्यापारी वर्गासाठी विचार केला गेला असता आपल्या एखाद्या जुन्या संपर्कांमधून आपल्याला विशेष असा फायदा कर्क राशीला या महिन्यामध्ये व्यापारी वर्गाला पाहायला मिळेल. विशेषतः 22 फेब्रुवारीपर्यंत व्यापारी वर्गासाठी विशेष असा अनुकूल काळ बनलेला आहे. त्यानंतर वैवाहिक जीवनाच्या दृष्टीने कर्क राशीसाठी विचार केला गेला असता आपल्या भावनांवरती आपल्याला नियंत्रण ठेवणं या महिन्यामध्ये गरजेचं आहे. जोडीदारांसोबत थोडेसं गैरसमज आपले होऊ शकतात, त्याच्यामुळे आपल्या जोडीदारासोबत कोणत्याही प्रकारचे गैरसमज होणार नाही याची विशेष काळजी घ्यायची आहे. कोणत्याही गोष्टी सिक्रेट ठेवायच्या नाही आहे, त्याला शेअर करायच्या आहे जोडीदाराला. अविवाहितांसाठी या महिन्यामध्ये भरपूर स्थळं येतील, पण कोणत्याही प्रकारची घाई कर्क राशीच्या अविवाहित जातकांनी या महिन्यामध्ये करायची नाही आहे, कारण मंगळ आणि सूर्य हे राशी परिवर्तन करून अष्टम स्थानात जातील. विशेषतः पहिल्या आठवड्यामध्ये एखादं स्थळ आलं तर आपण विचार करू शकता, विचार विनिमय करून डिसिजन घेऊ शकतात, पण महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यामध्ये आपल्यासाठी विशेष असा अनुकूल काळ अविवाहितांसाठी नाही. त्यानंतर प्रेम प्रकरणामध्ये जे लोक आहेत तर प्रेमामध्ये थोडं संयम ठेवला आपण तर आपलं नातं अधिक मजबूत होताना ह्या महिन्यामध्ये आपल्याला दिसेल. त्यामुळे पेशन्स आपल्याला ठेवायचा आहे या महिन्यामध्ये. भाग्यस्थानाची आपली गोष्ट केली असता भाग्यस्थानात शनिदेव विराजमान आहे आणि भाग्यस्थानाचे स्वामी गुरुदेव आपल्या द्वादश स्थानामध्ये विराजमान आहे आणि गुरुदेवांचं राशी परिवर्तन मे महिन्यामध्ये आपल्या राशीत होणार आहे. त्याच्यामुळे मेपर्यंत भाग्याची विशेष अशी अनुकूल साथ आपल्याला नाही, मेहनतीच्या आधारावरच आपल्याला पुढे जायचं आहे. मे नंतर आपल्याला विशेष असे फायदे कर्क राशीला मिळणार आहे. वार्षिक राशी भविष्याच्या कर्क राशीच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे, त्यामुळे त्या दृष्टीने आपण विशेष अशी काळजी या महिन्यामध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्यानंतर कर्क राशीसाठी शुभ दिनांकांची गोष्ट केली असता ह्या महिन्यामध्ये आपल्यासाठी 5, 10, 17 आणि 23 फेब्रुवारी हे अत्यंत शुभ आहे. महत्त्वाची कामे या महिन्यामध्ये या तारखांमध्ये आपल्याला करायची आहे. आणि 4, 14 आणि 26 फेब्रुवारी या महिन्यामध्ये आपल्याला कुठेतरी या तारखांमध्ये आपल्याला काळजी घ्यायची आहे. 4, 14 आणि 26 फेब्रुवारी. तर पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सिंह राशी फेब्रुवारी 2026. कर्क राशीसाठी उपायांच्या दृष्टीने विचार केला गेला असता डेली सकाळी सकाळी ओम नमः शिवाय या मंत्राचा आपण नुसता जप जरी केला तरी आपल्याला फायदा होईल. दर सोमवारी आपल्याला भगवान शंकराची आराधना मंदिरामध्ये जाऊन करायची आहे किंवा आपल्या देवघरामध्ये सुद्धा विशेष अशी पूजा सोमवारी आपण पार पाडायची आहे, न चुकता भगवान शंकराची आराधना आपल्याला करायची आहे. Thank you so much.